काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
नमस्कार. महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर चौकशी समिती जी बनवण्यात आली त्या चौकशी समितीने अहवाल सादर केला आहे. त्या अहवालामध्ये काही टेक्निकल गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या गेल्या. म्हणजे काही ठिकाणी वेल्डिंग बरोबर नव्हतं किंवा तिथून तो गंज चढला वगैरे, या सगळ्या टेक्निकल गोष्टी आम्ही समजू शकतो. पण वेल्डिंग नीट झाली नव्हती की नंतर बिघडवली हा विषय राहतोच. आणि त्या कारणामुळेच पोलिसांनी आमदार वैभव नाईक उबाठा गटाचे त्यांना तिथं चौकशीसाठी बोलवलं आहे. चौकशीमध्ये ज्या काही गोष्टी बाहेर पडतील तेव्हा पडतीलच, पण खरोखरच ह्या विषयामध्ये आमदार वैभव नाईक यांचं नाव येणं म्हणजे महाराजांचा पुतळा कोसळला आणि संशयाच्या कारणामुळे वैभव नाईकांना तिकडे पोलिसांनी चौकशीसाठी बोलवलं, ही खरोखरच लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. ते नंतर जे काय होईल ते होईल, पण महाराजांचा पुतळा कोसळला आणि संशय म्हणून तुम्हाला पोलीस बोलवत आहेत. वैभव नाईक हे असं पाप कुठेच फेडू शकत नाही. संशय जरी का आला असं काय झालं की तुमच्यावर संशय घ्यावा लागला? ही फार मोठी लाज वाटण्याची गोष्ट आहे. कदाचित आपल्याला येत नसेल लाज, कारण का आम्ही तुम्हाला अनेक प्रसंगामध्ये बघितलंय, लाज शरम तुमचा संबंध नाही. पण असं असताना देखील ज्या काही गोष्टी आहेत त्या बाहेर पडणारच. आणि आपण ह्या इतक्या मोठ्या विषयामध्ये तुमचं नाव येतं आहे आमदार म्हणून, खरोखरच हे शरमेने मान खाली जाण्यासारखी गोष्ट आहे. हे कधीही तुम्ही विसरू नका. संशय जरी येणं म्हणजे बाकी कोणाचा संशय का नाही, तुमच्यावरच संशय का, ह्या गोष्टीसाठी तुम्हाला आयुष्यभर लाज वाटली पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो.